हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि सबस्क्राईब केल्यानंतर ना त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तर ते सुद्धा एकदा नक्की प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझे रोज नवनवीन व्हिडिओ जे आहेत तर ते पाहायला मिळते. तर आता व्हिडिओला तर सुरुवात केलेली आहे, तर आता मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की स्वत:ची किंमत जी आहे ना तर ती कशी वाढवायची. तर यासाठी काही गोष्टी ज्या आहेत तर त्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि समाजामध्ये जर तुम्हाला तुमची किंमत वाढवायची असेल किंवा चार चौघात लोकांनी तुम्हाला नोटीस करावं असं जर तुम्हाला वाटत असेल ना, तर हा व्हिडिओ जो आहे ना तो तुमच्यासाठीच आहे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा कळेल की जेव्हा आपण चार चौघात जातो, फिरतो, वावरतो तर लोकांनी सुद्धा आपल्याला नोटीस करावं. तर यासाठी आपण काय केलं पाहिजे तर हे सगळ्यात आधी जाणून घेणं खूप गरजेचं आहे. तर सगळ्यात पहिली जी गोष्ट आहे ना तर ती म्हणजे कोणाच्याही पुढे पुढे करू नका. म्हणजे सगळ्यात जर महत्त्वाचं सांगायचं असेल तर एखाद्याने आपल्याला जर काही विचारलं नसेल तर उगाचच त्याला म्हणजे सांगत बसायचं नाही, किंवा आपल्याकडे कोणाचं काही काम नसेल तर आपण उगाचच त्यांच्या पुढे पुढे करतो. तर या ज्या गोष्टी असतात ना तर खरंच त्या थोड्याशा आपण कमी केल्या पाहिजेत. म्हणजे जर आपल्याला जर कोणी एखाद्या गोष्टीविषयी विचारलं तरच त्याला सांगायचं, जेणेकरून मग समोरचा सुद्धा आहे ना आपल्याशी वागताना आहे ना व्यवस्थित वागतो. म्हणजे जर एखाद्याने आपल्याला काही विचारलं नसेल आणि उगाचच आपण जर त्याला त्या प्रश्नांची उत्तरे देत राहिलो तर त्याला सुद्धा आहे ना बघा आपल्याशी बोलण्यात काही इंटरेस्ट नसतो, पण आपण बोलतोय म्हणून तो आपल्याशी बोलत असतो. तर त्यामुळे कधी पण जर एखाद्याने आपल्याला काही गोष्टी विचारल्या किंवा कुणाचं काही काम असेल आपल्याकडे तरच त्यांना उत्तरं द्यायची. उगाचच विनाकारण कोणीशीही कसल्याही गोष्टी ज्या आहेत ना तर त्या शेअर करत बसायच्या नाही. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे जशास तसं वागायला शिका. म्हणजे जिथे आपल्याला बोलावलं नाही तर तिथे तुम्ही अजिबात जाऊ नका आणि ज्यांनी आपल्याला बोलवलेलं नाही तर ही जी खंत आहे ना तर ती खंत वाटून घेऊ नका. किंवा एखाद्याने आपल्याला कार्यक्रमासाठी बोलवलं नाही तर आपण काय करतो, दुसऱ्यांकडे त्या गोष्टी सांगायला लागतो की याने मला बोलवलेलं नाही, तर त्यावरून समोरच्याला सुद्धा वाटतं की याला यायचं होतं अरे पण याला कोणी बोलवलेच नाही. म्हणजे अशी स्वतःची जी किंमत आहे ना तर ती कमी करून घ्यायची नाही. जर आपल्याला कोणी बोलवलं नाही तर तिथे आपण जायचं नाही. त्यानंतर ना सगळ्यात जो इम्पॉर्टंट पॉईंट आहे तर तो म्हणजे स्वतःचा आदर करायला शिका. म्हणजे जेव्हा आपण स्वतःची किंमत ठेवू ना तर तेव्हाच लोकं आपली किंमत ठेवतील. म्हणजे स्वतःला काय आवडतं काय नाही ते सगळ्यात आधी ना ते पाहायला शिका. राहणीमान सुधारा. म्हणजे आपल्यामध्ये कसं आता बऱ्याचदा कसं होतं, आपण घरी असलो की आपण थोडंसं असं प्रेझेंटेबल राहण्याचा प्रयत्न करायचा, जेणेकरून स्वतःला सुद्धा छान वाटलं पाहिजे आणि समोर बघणारा सुद्धा छान वाटलं पाहिजे. नाहीतर उगाचच घरी आहे म्हणून कसलीही अस्ताव्यस्त कपडे घालायची किंवा आवरायचं नाही, सतत काम करत राहायचं, तर या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या बदलायला शिका. नवीन गोष्टी ज्या आहेत ना तर त्या शिकायला सुरुवात करा. म्हणजे बऱ्याच जणांना बघा काही गोष्टींमध्ये इंटरेस्ट असतो पण कामामुळे त्यांना जमत नाही. तर असं न करता नवनवीन गोष्टी ज्या आहेत ना तर त्या ट्राय करत राहायचं. भलेही ते तुम्हाला येऊ किंवा न येऊ, पण त्याचं नॉलेज जे आहे ना तर ते नॉलेज घ्यायला शिका, जेणेकरून जेव्हा आपण इतर लोकांच्यात मिक्स होतो ना तर आपल्यालासुद्धा या गोष्टींविषयी माहिती असायला हवी आणि ही जी माहिती आहे ना तर आपल्यालासुद्धा त्यांच्यासोबत शेअर करता आली पाहिजे. भलेही ते तुम्हाला येऊ किंवा न येऊ, पण त्याच्यातून तुम्ही काय शिकता हे खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर म्हणजे सर्वांपासून आहे ना थोडं अंतर ठेवून राहायचं. आता अंतर ठेवून राहायचं म्हणजे बऱ्याचदा कसं होतं, आपण आपले नातेवाईक जर जवळ असतील तर आपण काय करतो, सारखंच एखाद्याच्या घरी जायला सुरुवात करतो. तर काय होतं ना, आपण सारखं सारखं जर त्यांच्या घरी गेलो ना तर मग आपली किंमत कमी होते. आणि जर तुम्ही 6 महिन्यातून गेलात किंवा 2-3 महिन्यातून एकदा असं गेलात तर लोकं काय करतात, आपली किंमत ठेवतात. आपण आल्यानंतर ना आपल्याशी व्यवस्थित बोलतात, चहापाणी करतात. पण सारखंच जर आपण एखाद्याच्या घरी जात राहिलो ना तर ते सुद्धा कंटाळतात आणि म्हणतात हे काय रोजचंच आहे. तर त्याच्यामुळे ना सर्वांपासून थोडंसं अंतर ठेवून राहायचं, जेणेकरून आपली किंमत जी आहे ना तर ती त्यांच्या इथे सुद्धा व्यवस्थित राहिली जाईल. उगाचच सतत कोणाच्या तरी घरी जात राहणं आणि अननेसेसरी गप्पा मारत राहणं तर त्यालासुद्धा काहीही अर्थ नसतो. त्यानंतरचा मुद्दा म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी ना दुसऱ्याची मदत घेऊ नका. म्हणजे बरेचदा कसं होतं, आपल्याला ना सवय लागून जाते. म्हणजे जर आपल्याला काही प्रॉब्लेम्स वगैरे आले, मग ते डेली लाईफमध्ये असो किंवा बाहेरचे प्रॉब्लेम्स असो, जर आपल्याला सवय लागली ना बघा एखाद्या व्यक्तीची मदत घ्यायची, तर आपण आहे ना कधीच म्हणजे त्या व्यक्तीच्या मदतीशिवाय ना आपली कामे जी आहेत ना तर ती होतच नाहीत. म्हणजे कसं एक वळण पडून जातं किंवा सवय लागून जाते. म्हणजे अगदी छोट्यातली छोटी जरी गोष्ट करायची म्हटलं ना तरी आपण त्या व्यक्तीला फोन करायला लागतो. त्यामुळे जर कधी तुमच्यावर असा प्रसंग आला की जर तुमच्याकडे ऑप्शनच नसेल तर त्यावेळेस तुम्हाला सुद्धा स्वतःचे निर्णय स्वतः घेता आले पाहिजेत. त्यामुळे ना प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्याची मदत घेणं जे आहे ना तर ते कमी करा. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम्स वगैरे आले तर एखाद्या वेळेस विचारलं तर ठीक आहे, पण प्रत्येक वेळेस जर तुम्ही दुसऱ्यांवर अवलंबून राहत असाल तर त्याचा जो तोटा आहे ना तर तो तुम्हालाच होणार आहे. आणि नवरा बायकोचे बघा जर भांडणं होत असतील घरामध्ये तर नेहमी काय करतो आपण, दुसऱ्यांना सांगायला सुरुवात करतो की यांनी असं केलं, किंवा मिस्टरसुद्धा असतात कोणाकोणाचे जे आपल्या फ्रेंडसोबत शेअर करतात आणि मग त्यांना सांगतात की आमची भांडणं जी आहेत ना तर तुम्ही येऊन ती सॉर्ट आउट करा म्हणून. तर असं न करता काय करायचं, तुमच्या दोघांमध्ये जे काही असेल नवरा बायकोमध्ये ते स्वतःच भांडणं जे आहे ना ते मिटवण्याचा प्रयत्न करा. कसं होतं, तुम्ही जर दुसऱ्यांकडे आपलं दुःख सांगितलं ना तर ते रडून ऐकतात आणि हसून सांगतात, असं बरेच जण सुद्धा बघा म्हणतात. तर त्याच्यामुळे ना कधीही आपल्या ज्या गोष्टी असतात ना त्या इतरांसोबत शेअर करायच्या नाहीत, भलेही किती तुमची जवळची फ्रेंड असू दे किंवा कितीही जवळचे नातेवाईक असू दे. म्हणजे जे काही असेल ते आपल्या पर्सनल ठेवायचं, इतरांसोबत या गोष्टी ज्या आहेत ना तर ते शेअर करताना थोडासा विचार करायचा. आणि लोकांचं कसं असतं बघा, ते आपल्याबरोबर एक बोलतात आणि आपल्या मागे एक बोलतात. त्यामुळे जे काही असेल तर ते नवरा बायकोमध्येच ठेवायचं. जे काही प्रश्न असतील ते एकमेकांसोबत बोलून सॉर्ट करण्याचा प्रयत्न करायचा. त्याच्यानंतर ना म्हणजे तुमचे जे सर्वच दुखवटे असतात ना बघा तर ते इतरांसोबत म्हणजे शेअर करत बसू नका.
आता दुखवटे म्हणजे कसं, आता बऱ्याच जणांना प्रॉब्लेम्स असतात आणि सगळ्यांनाच असतात. असं नाही आहे की एकाला आहे आणि दुसऱ्याला नाही. प्रत्येकाचे काही पर्सनल प्रॉब्लेम असतात किंवा काही पर्सनल अडचणी असतात. घरातले सुद्धा भरपूर प्रॉब्लेम असतात प्रत्येकाच्या लाईफमध्ये. पण आपण काय करायचं, ते इतरांसोबत वाटत नाही बसायचं किंवा शेअर करत बसायचं नाही. कारण की कसं होतं, एकदा त्या गोष्टींची सवय लागली इतरांसोबत या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या शेअर करण्याची, तर समोरचा सुद्धा बघा ऐकून ऐकून येत ना दुर्लक्ष करायला सुरुवात करतो. म्हणजे सतत तो म्हणतो की हे काय रोजचंच आहे, सारखं तेच सांगतो. तर यामुळे काय करायचं, जे काही असेल तर ते स्वतः जे प्रश्न स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करायचा. भलेही थोडासा वेळ जर लागला तरीसुद्धा लागू द्या, काहीच हरकत नाही. पण एक तुमच्यामध्ये सुद्धा कॉन्फिडन्स येतो की आपले प्रश्न जे आहेत ना तर ते आपणच सोडवले पाहिजेत. आणि स्वतःला सुद्धा असं बनवून ठेवायचं जेणेकरून आपल्याला सुद्धा कधी कोणाशी हात पसरवण्याची वेळ येणार नाही. आणि आपले जे काही प्रश्न असतील तर ते काय करायचं, आपण स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करायचा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या माहिती होण्यास मदत होते. आणि लोकांचं कसं असतं बघा, कामापुरता मामा अशी म्हण आहे तर सगळ्यांनीच ऐकली असेल. म्हणजे लोकं खूप आजकालची स्वार्थी आहेत, पहिल्या लोकांसारखी लोकं अजिबात राहिलेली नाही. म्हणजे फक्त स्वतःपुरतं बघतात. आणि आताचं जे जग आहे ना खूप स्वार्थी आहे. म्हणजे फक्त स्वतःची गरज भागली की माणूस दुसऱ्या व्यक्तीला लगेच विसरून जातो. म्हणजे भलेही त्या व्यक्तीने त्याच्यासाठी कितीही आधी कष्ट घेतले असतील किंवा कितीही आधी त्याच्यासाठी त्रास सहन केलेला असेल, पण आजकालच्या लोकांचं कसं आहे की पहिलं त्या व्यक्तीने काय केलेलं आहे आपल्यासाठी, तर या ज्या गोष्टी आहेत ना तर ती आताची लोकं लगेच विसरून जातात आणि स्वतःचं काम निघलं की लोकं लगेच पुढे निघून जातात. तर त्यामुळे अशा व्यक्तींपासून येत ना अंतर ठेवायचं. आणि अनेक वेळेस काय होतं ना, आपण लोकांना जास्त महत्त्व देतो, म्हणजे ते तितक्या गरजेचे ते नसतात सुद्धा, तरीसुद्धा आपण त्यांना आहे ना खूप जास्त महत्त्व द्यायला लागतो. तर तसं न करता थोडंसं अंतर ठेवून राहायचं. लोकांचा जो स्वभाव आहे तर तो तुम्ही ओळखायला शिका, म्हणजे कोणता माणूस कसा आहे तर हे सुद्धा स्वतःचं स्वतः समजून घेणं खूप गरजेचं आहे. आणि एखाद्याने जर आपला अपमान केला असेल ना तर त्याच्या अपमानाचा बदला नेहमी त्याच्यासोबत भांडून नाही तर त्याच्यापेक्षा सुद्धा यशस्वी होऊन दाखवायचं, जेणेकरून त्याला सुद्धा आपली किंमत कळली पाहिजे. कोणाशीही वाद घालत बसायचं नाही. नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. म्हणजे लोकांकडे लक्ष देऊ नका की समजा जर आता आपल्याला एखाद्या गोष्टीची आवड आहे तर ते तुम्ही करा, तुम्हाला जे करायचे ते तुम्ही करा. लोकं काय आपण कसंही राहिलो तरीसुद्धा नावच ठेवतात. आणि तुमच्या सगळ्यात गोष्टी जर सगळ्यांना सांगत तुम्ही बसत जाऊ नका. म्हणजे प्रत्येक गोष्ट जर आपण सगळ्यांना सांगत राहिलो ना तर लोकंसुद्धा आपल्याला आहेत ना तितकं महत्त्व जे आहे ना तर ते देत नाही. गरजेपेक्षा जास्त बडबड जी आहे ना तर ती करणं बंद करा. म्हणजे सतत काहीही बोलत राहायचं, ज्या गोष्टींमध्ये खरंच काही अर्थच नाही आहे, या ज्या गोष्टी असतात ना अशा, तर त्या जास्त बोलत बसायचं नाही. शब्द जे आहेत ना तर ते मोजून बोलायचे, म्हणजे अगदी थोडेच बोलायचे पण व्यवस्थित बोलायचे, जेणेकरून समोरच्याला सुद्धा आपली जी किंमत आहे ना तर ती कळली पाहिजे.
एक चांगली व्यक्ती व्हा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. म्हणजे जर स्वतःमध्ये काही कमतरता असेल तुमच्यामध्ये, जर तुम्हाला एखादी गोष्ट करायला भीती वाटत असेल किंवा तुम्हाला नवनवीन शिकायला आवडत असेल तर ते तुम्ही करा. त्यानंतरनं स्वतःवरती लक्ष द्या, स्वप्न पूर्ण करा, यश मिळवा. म्हणजे जे काही तुम्हाला आवडतं ते तुम्ही करा. आता बऱ्याच जणांना प्रत्येक गोष्टीची आवड असते. म्हणजे असं कोणीच नाही आहे की त्याला कोणती गोष्ट करायला आवडत नाही. प्रत्येकाला नवनवीन शिकायला आवडतं किंवा त्याला जे आवडते, कोणाला शिवणकाम आवडतं, कोणाला चित्रकला आवडते, कोणाला घरून टिफिन करणं आवडतं. तर या ज्या गोष्टी आहेत ना तर ते करा. स्वतः चार पैसे कमवण्यासाठी तयार व्हा. म्हणजे जेणेकरून तुम्हाला कधीही कोणासमोर आहे ना पैसे मागायची गरज पडणार नाही आणि तुमचासुद्धा वेळ जाईल आणि चार लोकांमध्ये जेव्हा तुम्ही जाता तेव्हा तुमचंसुद्धा एक स्वतःचं जे स्थान म्हणतो ना आपण तर ते तयार होईल. आणि दुसऱ्यांवर अवलंबून राहू नका. म्हणजे बऱ्याचदा आपल्याला छोट्या छोट्या गोष्टींसाठी दुसऱ्यांची गरज पडते. तर स्वतः या ज्या गोष्टी आहेत ना तर त्या करायला शिकत जा, जेणेकरून तुम्हालासुद्धा नवनवीन गोष्टी ज्या आहेत ना तर त्या शिकायला मिळतील. तुम्हालासुद्धा नवनवीन जे आहे ना तर ते समजून घेता येईल. स्वतःचा अभिमान करायला शिका. म्हणजे जर आपण स्वतःलाच महत्त्व दिलं नाही तर मग बाकीच्यांकडून स्वतःसाठी आपण काय अपेक्षा ठेवणार. तर त्याच्यामुळे ना स्वतःला जे आवडतं तर ते करा आणि स्वतः स्वतःचा आदर करायला शिका. नेहमी पॉझिटिव्ह बोला. स्वतः स्वतःचा स्वाभिमान जो म्हणतो ना आपण तर ते राखण्यासाठी तयार राहा. म्हणजे आपण जर आपला स्वाभिमान व्यवस्थित सांभाळून ठेवला तर मग इतर जणंसुद्धा आहेत ना आपला स्वाभिमान जो आहे ना तर ते जपतात. कसं होतं, आपणच जर आपली किंमत ठेवली नाही ना तर लोकंसुद्धा आपली किंमत ठेवत नाही. तर त्यामुळे ना या ज्या गोष्टी आहेत ना तर यांच्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं असतं. दिसताना या गोष्टी फार छोट्या दिसतात, पण जेव्हा आपण चार चौघांमध्ये जातो त्यावेळेस आपल्याला या गोष्टींचा अनुभव येतो. म्हणजे आपण दिवसभर घरामध्ये काम करत असतो तर त्याच्यामुळे आपल्याला एवढं काही या गोष्टींची माहिती नसते आणि त्या जाणवतसुद्धा नाहीत. पण जेव्हा तुम्ही चार चौघींमध्ये जाता, मैत्रिणींशी बोलता किंवा इतर फ्रेंडसोबत राहता आणि त्यावेळेस जर ते तुम्हाला कमी लेखू लागले ना तर मग त्यावेळेस तुम्हालासुद्धा बघा या गोष्टीची जाणीव होते आणि एक कुठे ना कुठेतरी आपल्यालासुद्धा वाईट वाटतं की असं काय आहे माझ्यामध्ये की सगळेजण मला इतक्या कमी किमतीत धरतात किंवा हलक्यात धरतात. तर यासाठी ना या ज्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या होत्या ना तर त्या गोष्टींवरती एकदा नक्कीच लक्ष द्या आणि स्वतःमध्ये थोडेसे चेंजेस करण्याचा प्रयत्न करा. आजकालच्या जगामध्ये तर आत्ताच्या युगामध्ये तर आहेत ना म्हणजे प्रत्येक गोष्ट खूप बारकाईने पाहिली जाते. म्हणजे व्यक्ती असो किंवा इतर कोणत्याही गोष्टीमध्ये ना कधीही स्वतःला कमी समजायचं नाही. जे काही करायला आवडतं ते करायचं आणि नवनवीन गोष्टी शिकत राहायचं. कोणतीही गोष्ट तुम्ही एखाद्या वेळेस जर शिकण्याचा प्रयत्न केला तर ती तुम्हाला भविष्यात कुठे ना कुठेतरी नक्कीच उपयोगी पडते. कोणतीही शिकलेली गोष्ट कधीच वाया जात नाही आणि भलेही ती तुम्हाला जमू किंवा न जमू, पण त्याच्यासाठी तुम्ही जी मेहनत घेतलेली असते ना बघा तर ती खूप महत्त्वाची असते.
तर यासाठी जे काही तुम्हाला जमेल ते तुम्ही करत जा आणि जसं जमेल तसं जमेल असं म्हणायचं आणि करायचं. कधीही हार मानायची नाही. भले एखाद्या वेळेस एखादी गोष्ट नाही आली तरी दुसऱ्या वेळेस मात्र ती आपल्याला जमतेच. तर त्यामुळे जसं होईल तसं शिकण्याचा, नवनवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न जो आहे ना तर तो तुम्ही करत जा. तर हेच मला तुमच्यासोबत थोडंसं शेअर करायचं होतं आणि या गोष्टींचा मलासुद्धा स्वतःला खूप फायदा झालेला आहे, त्यामुळे म्हटलं ते तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावं आणि आजच्या व्हिडिओत होते तेच मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि I hope की तुम्हाला हा माझा आजचा जो व्हिडिओ आहे तर तो थोडासा हेल्पफुल झाला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.